फक्त 1 कप भिजवलेली हरभऱ्याची डाळ आणि मस्त जबरदस्त चवीचे 3 चमचमीत पदार्थ करायला आवडतील ना? चला माझ्यासोबत व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. फक्त 1 कप भिजवलेली हरभऱ्याची डाळ असेल ना, तर त्यापासून मस्त अशा चवीचे आपण 3 चमचमीत पदार्थ करूयात. तर पहिल्या पदार्थाला सुरुवात करूया. रात्रभर भिजवलेली हरभऱ्याची डाळ पाणी काढून निथळून घेतली आणि भिजवताना मी 3 कप भिजवली होती. प्रत्येकी 1 कप, प्रत्येक पदार्थाला आपल्याला 1 कप वापरायची. तर ही भिजलेली हरभऱ्याची डाळ 1 कप आणि त्यामध्ये 1 चमचाभर जिरे, 3 ते 4 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कढीपत्ता आणि थोडीशी कोथिंबीर, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आणि हे सगळं साहित्य एकत्र झाल्यानंतर थोडीशी साखर घालून घ्यायची. त्यानंतर अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा आणि थोडंसं पाणी घालायचं. थोडंसं म्हणजे आपली डाळ मिक्सरला बारीक होईल एवढं पाणी घालून घ्यायचं आणि त्यानंतर ते मिश्रण असं वाटून घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण तयार आहे. आता तापलेल्या तेलामध्ये मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी घातल्यानंतर मस्त खमंग अशी फोडणी करून घ्यायची. परत अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा, अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि आवडत असेल ना तर कढीपत्ता पुन्हा एकदा घातलात ना तरीही चालेल. फोडणीमधला कढीपत्ता एकदम कुरकुरीत आणि खमंग होतो, याची चव वेगळी लागते आणि मिक्सरमध्ये बारीक केलेले मसाल्याबरोबरची चव वेगळी लागते. आता ही फोडणी गरम असतानाच मस्त असा तडका याच्यावरती घालून घ्यायचा. हा झाला आपला चटका तयार. एकदम भारी लागतो बरं का हरभऱ्याच्या डाळीचा चटका, एकदम चटकदार आणि चटणी, कोशिंबीर किंवा लोणचं याला ऑप्शन म्हणून नक्की करून बघा. तर हा हरभऱ्याच्या डाळीचा चटका आपला तयार आहे. फक्त एकदा व्यवस्थित हलवून घ्या आणि पोळीसोबत, भाकरीसोबत किंवा डाव्या बाजूला म्हणून खायला घ्या. आता हा टिकतो किती दिवस, तर असं जर असेल ना तर ओला असल्यामुळं तो बाहेरच्या हवेला अजिबात टिकत नाही. पण जर का तुम्हाला टिकवायचा असेल तर फ्रीजमध्ये ठेवा, 2 ते 3 दिवस अगदी छान राहतो आणि चवीला पण एकदम मस्त होतो बरं का. चला आता पटकन पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर तीच हरभऱ्याची वाटलेली डाळ घेतली, पुढचा 1 कप डाळ वाटून घेतली आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि लाल तिखट असं दोन्हीही घालून घेतलं, व्यवस्थित हलवून घेतलं आणि ही डाळ थोडीशी जाडसर दळून घेतली. म्हणजे पहिला घाणा जो आहे तो अगदी बारीक दळला आणि दुसरा घाणा जाडा भरला. दोन्ही एकत्र करायचं, छान हलवून घ्यायचं आणि आता कढई तापत ठेवायची. तापलेल्या कढईमध्ये जरा जास्तीचंच तेल घालायचं, म्हणजे अर्धी वाटी तेल घातलं ना तरीही चालेल. त्या तेलाची फोडणी करून घ्यायची, मोहरी घालायची, मोहरी छान तडतडली की कढीपत्ता घालून घ्यायचा. कढीपत्त्याचा असा धूर झाला आणि खमंग झाला की नाही, तळून कुरकुरीत झाला की आपल्याला लगेच त्याच्यामध्ये 1 चमचाभर हळद घालून घ्यायची.
आता माझा हा फोडणीच्या डब्यातला चमचा आहे ना, तो छोटा आहे म्हणून मी एक चमचाभर वापरते. पोह्याचा चमचा असेल ना तर तो अर्धाच चमचा वापरा. पाठोपाठ हिंग आणि जिरे घालून घ्यायचे आणि ही तिखट मीठ घातलेली डाळ जी आहे ना ती फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित परतवायची. 3 ते 4 मिनिटं तर लागतातच. 3-4 मिनिटं छान परतवून घेतली की नाही की याची भारी मस्त चमचमीत अशी वाटली डाळ तयार होते. याच्यावरती सुकं खोबरं घालायचं आणि कोथिंबीर घालायची. एकदम भन्नाट चव होते बरं का. ही सुद्धा मधल्या वेळेला खायला खूप छान लागते. तर आता हळूहळू करत सावकाश कडेचं तेल आतमध्ये सगळ्या डाळीला लागून मिळून येतोपर्यंत डाळ छान परतवून घ्यायची. सारखं हलवत राहायचं म्हणजे तळामध्ये डाळ करपत नाही आणि सगळ्या डाळीला फोडणी लागते आणि तेल जास्तीचंच लागतं बरं का, नाहीतर मग डाळ अगदी कोरडी फडफडीत होते आणि मग टोटरे बसतात, खावी वाटत नाही. तर तेवढ्यासाठी तेल जरा जास्ती घातलं की नाही की ही डाळ अगदी मौसूत होते. अजिबात पाण्याचा हपका सुद्धा मारावा लागत नाही. आता थोडासा गॅस बारीक करायचा आणि पुन्हा परतवून घ्यायची. आता बघा 2 मिनिटानंतर आणखीन कोरडी झाली. तर असं तळातली खरपुडी तयार होईतोपर्यंत कढईमध्ये ही डाळ हलवत राहायचं आणि परतून परतून घ्यायची. वाटलं ना तर एखादा मिनिटभर तुम्ही झाकण ठेवू शकता, पण मी झाकण नाही ठेवत. न झाकण ठेवताच अशी हलवत हलवत घेऊन त्याला मस्त अशी वाफ काढते. आता तुम्ही बघा बघा डाळ कशी कोरडी झाली. वाफ बघा बरं किती छान आली आहे. एकदम खमंग आणि मस्त अशी ही वाटली डाळ. बऱ्यापैकी वेळा आमच्याकडं देवाच्या नैवेद्याला, आरतीला किंवा गणपतीच्या वेळी प्रसादाला म्हणून ही डाळ हमखास केली जाते. आता जर का तुमच्याकडं भिशी पार्टी असेल आणि तुम्हाला पुरवठ्याचा आणि खमंग पदार्थ करायचा असेल ना तर ही वाटली डाळ एकदा नक्की करून बघा. याच्यावरती थोडंसं दही घालायचं किंवा लिंबू पिळायचं. खात असाल, आवडत असेल तर थोडासा कांदा पण घालायचा. म्हणजे स्नॅक्स टाईम, सकाळचा नाश्ता किंवा जेवणात कशाही सोबत एकदम छान लागते बरं का. आता हे बघा ही डाळ जी आहे ना ती छान परतली गेली, मोकळी झाली. फक्त मोकळी होईतोपर्यंत तिला हलवूनच घ्यावं लागतं, म्हणजे ती खाली तळामध्ये करपत नाही. वाफ पण छान आली. आता ही डाळ जी आहे ना ती आपण काढून घेऊयात. हरभऱ्याच्या भिजलेल्या डाळीचा हा दुसरा खमंग असा पदार्थ. पहिला आपण मस्त असा चटका केला, त्यानंतर मस्त अशी ही वाटली डाळ. ही वाटली डाळ कोणी कोणी खाल्ली आहे आणि कोणाकोणाला आवडते ना त्यांनी मला एकदा नक्की कमेंट करून आणि व्हिडिओला लाईक करून सांगा की ही डाळ तुम्हाला आवडते का. चला मस्त अशी वाफ आली. आता एक मुठभर बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घालून घ्यायची आणि डाळ सर्व करायला एकदम तयार आहे. पटकन होते, चविष्ट पण होते आणि मला माहिती आहे की तुमच्यापैकी बऱ्याच जणींना ही डाळ आवडतही असेल. मला तर खूप आवडते बरं का.
आता पुढं जाऊन तुम्हाला आणखीन एक भिजलेल्याच हरभरा डाळीचा मस्त खमंग असा पदार्थ मी दाखवणार आहे. तोपर्यंत वेळ जर का असेल ना तर पटकन व्हिडिओला लाईक करून घ्या, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. हे बघा, आता गॅस बंद करून घ्यायचा आणि तळातून एकदा हलवून घ्यायची आणि बाउलमध्ये काढून ठेवायची. मी काय म्हणते की अशी ना ही राहणारच नाही, ठेवायची म्हणलं ना तरी शिल्लक राहत नाही, पण त्यातनंही काही कारणाने शिल्लक राहिली तर बाहेर 1 ते 1.5 दिवस आरामात टिकते, अजिबात खराब होत नाही, कारण आपण कोरडी केलेली असते. आणि आणखीन जर का टिकवायची असेल ना तर सरळ फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्या. पण ही डाळ ताजी ताजीच आणि गरम गरम खूप छान लागते बरं का. बघा, मस्त अशी आपली डाळ तयार आहे. आता पुढच्या पदार्थाकडे जाऊयाच, पण तोपर्यंत मला कमेंट करून सांगा की तुम्हाला हे दोन्ही पदार्थ आवडले का. डाळीचा चटका कोशिंबरीला खूप छान ऑप्शन असतो बरं का. तर चला आता पुढं 1 कप हरभऱ्याची डाळ वाटून घेतली, ती अगदी बारीक वाटली आणि त्यामध्ये हे तांदळाचं पीठ आणि उडदाच्या डाळीचं पीठ हे मी प्रीमिक्स करून ठेवले. तुम्ही व्हिडिओ बघितला असेलच, नसेल ना तर पटकन जाऊन इडलीची रेसिपी सर्च करा. इडलीची इन्स्टंट रेसिपी जी सर्च केली ना त्यातलं हे इन्स्टंट तयार केलेलं पीठ आहे. तर हे जे पीठ आहे ना ते 3 ते 4 चमचे म्हणजे ही वाटलेली डाळ घट्ट होईतोपर्यंत एवढ्या प्रमाणामध्ये यामध्ये मिसळून घेतलं. आता 1 चमचाभर फक्त जिरे घालून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ घालायचं. याच्यामुळं काय होतं तर आपलं वाटण घाटण आणि खूप किचकट हा त्रास वाचतो. तर मीठ घातल्यानंतर 3 ते 4 हिरव्या मिरच्याचे तुकडे घालून घ्यायचे. तुम्हाला यापेक्षा जास्त जरी आवडत असतील ना तरी घालून घ्या, नाही तर दुसरं एक सांगते की हे प्रीमिक्स जर का तुमच्याकडे नसेल, तुम्ही केलेले नसेल तर थोडीशी म्हणजे 1 कप हरभऱ्याची डाळ, अर्धा कप उडदाची डाळ, थोडेसे तांदूळ असं बारीक करून घ्या, म्हणजे रात्रभर भिजवून घ्यायचं आणि नंतर सकाळी वाटून घ्यायचं. पण हे प्रीमिक्स होतं तेच मी भिजलेल्या हरभऱ्या डाळीमध्ये भिजवलं. 10 मिनिटांसाठी पीठ बाजूला ठेवून दिलं आणि तापलेल्या तेलामध्ये मस्त अशी भजी घालून घेतली. बघा बरं किती छान झाली आहेत. तेल चांगलं तापलंय त्यामुळे रंग पण एकदम छान यायला लागलाय. पटकन तरंगून वरती यायला लागलीत. पीठ एकदम हलकं झालंय. मस्त असे खमंग हे वडे तयार आहेत. हे सुद्धा वडे खमंग आणि खरपूस होतात, चवीला पण छान लागतात. याच्यासोबत आमसुलाची चटणी जर का असेल ना तर एकदम भन्नाट बेत होतो बरं का.
तर असे थोडे थोडे करून हे वडे जे आहेत ना ते तळून घ्यायचे. आता मी पहिल्यांदा चमच्याने घातले म्हणजे ते मोठ्या आकाराचे होते आणि नंतर मग हे तळून झाले की नाही की अगदी आपण जसे सांडगे घालतो ना तसे हातानेच छोटे छोटे वडे घालून घेतले. ते पण भरकन तळले जातात आणि मुलं शाळेतनं आल्यानंतर त्यांना खाऊ काय द्यायचा, पोटभरीचा आणि पौष्टिक असा खाऊ काय द्यायचा, तर त्यासाठी हा ऑप्शन खूप छान आहे. हे वड्याचं पीठ सुद्धा ना तुम्ही सकाळी तयार करून ठेवू शकता आणि संध्याकाळी वडे तळू शकता. हो, पण तळलेले वडे मात्र जास्ती वेळ ठेवायचे नाहीत, कारण ते मऊ पडतात आणि मऊ पडले, चिवट झाले की नाही की मग कोणी खायला मागत नाही. त्यापेक्षा पीठ करून ठेवा आणि गरम गरम लागतील तसे वडे तळून खायला घ्या. आहे की नाही ही पण भन्नाट रेसिपी. एकाच वेळी हरभऱ्याची डाळ भिजवून तुम्ही वेगवेगळे मस्त खमंग असे हरभऱ्याच्या डाळीचे 3 पदार्थ करू शकता. तिन्हीच्या तिन्हीही अगदी चटकदार आणि मस्त होतात. खरंच सांगते, व्हिडिओ जर का आवडला असेल ना, मनापासून आवडला असेल ना, तर व्हिडिओला लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुमच्या मैत्रिणींपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायला अजिबात विसरू नका. म्हणजेच व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता तुम्ही माझ्या मैत्रिणी आहात, जवळच्या आहात, म्हणून मी तुम्हाला सांगते की हा व्हिडिओ तुम्ही शेअर कुठं करू शकता. तर एकतर पर्सनलला तुम्ही कुणालाही पाठवू शकता, स्टेटसला ठेवू शकता, फेसबुकलाच ठेवू शकता किंवा इन्स्टाच्या स्टोरीला सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ ठेवू शकता. म्हणजे व्हिडिओची लिंक कॉपी करून ठेवू शकता. त्यामुळं काय होईल तर तुमच्या एका चांगल्या मैत्रिणीला छान असा सपोर्ट मिळेल आणि आपले महाराष्ट्रीयन चमचमीत पदार्थ जगभरात पोहोचतील यूट्यूबच्या माध्यमातून. मला माहिती आहे की तुम्ही सगळ्या मैत्रिणी खूप छान आहात आणि त्यामुळंच तुम्ही सपोर्टसाठी, तुमच्या मैत्रिणीला सपोर्ट करण्यासाठी म्हणून ही लिंक एकदा तरी शेअर करणार आहात. चला, आवडला ना व्हिडिओ? पटकन डिश घ्या आणि गरमागरम तळलेले वडे खायला घ्या. आणि हो, चॅनलवरील सगळे व्हिडिओ एकदा तरी चेक करा, त्यामध्ये तुम्हाला नक्की काही ना काहीतरी वेगळं छान असं शिकायला मिळेल. चला तर मग प्लेट घ्या आणि गरमागरम वडे खायला घ्या. हो, आणखीन एक सांगायचंच राहिलं की जेव्हा आपण एखादा पदार्थ करतो ना त्यावेळी दुसऱ्याला आपण गरमागरम वाढतो, पण आपल्याला मात्र करून देणारं कोणी नसतं किंवा आपल्याला गरमागरम मिळत नाही. यासाठी एक ट्रिक सांगते. काय करायचं, सगळ्यांचं खाऊन झालं की नाही की मग शांतपणे पुन्हा एकदा तेल तापवून आपले वडे आपण तळून घ्यायचे आणि लगेचच गरम गरम खायला बसायचं. अजिबात करून ठेवायचे नाहीत आणि आपल्या हातानेच आपण करायचे आणि आपण खायचे. माझा तर स्वअनुभव आहे की कधी गरम गरम खायला मिळत नाही, पण त्यावर उपाय म्हणून मी असंच करते. तुम्ही पण नक्की हा उपाय ट्राय करा.